गाईज बेकार आहे बघ, इकडून व्ह्यू बघा गाईज. बाबा बाबा इधर ये ब्रेक फेल यायच्या गावी कर.
अक्षय या
जोरात. तर गाईज आम्ही आता कोणत्या तरी पॉइंट वर जाणार आहे. कोणत्या पॉइंट वर?
इको पॉइंट वर जाणार आहे काही.
मग तिथे काय होणार आहे?
तिथं आपल्या गर्लफ्रेंडचं नाव घेतलं ना, मग तिचं दौरा एक सोडलेला पण त्यांचं नाव येते.
हा चलो.
चौक चौक
ते डेंजर आहे रे, आला त्याला कुठं आणावाला.
काय आणावा नाही टकल्यान पार्टी मारी ना.
झुक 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 आगे न गाडी रुलाच्या गाडी गाडी जाऊया मामाच्या गावाला जाऊया. हमारे गाड़ी के लिए सही करना पड़ता है, थोड़ा थोड़ा दगड़ लगाना पड़ता है, क्योंकि दगड़ नहीं लगाए तो गाड़ी हमारे नीचे जाएगा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असं होणार आहे की तर खूप दिवसानंतर आज आम्ही फिरायला चाललो आहे. तर चाललो आहे कुठं माहीत आहे का? तर आम्ही चाललो आहे माथेरानला. तर इथून म्हणजे लगभग तरी चाळीस किंवा तीस किलोमीटर असेल म्हणजे माथेरान. तरी आम्ही चाललो आहे सर्वजण, चार गाड्या आहेत आमच्या. तर बघू, चार गाड्या म्हणजे आठ एक जणं तरी असतील. तर चला आपण फटाफट निघूया. तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. तर आपले ब्लॅकीला घेऊन निघालेलो आहे आणि फोर व्हीलर घेऊन नाही निघणार आहे आम्ही, कारण की ब्लॅकीच्या बरोबर जायचं आहे, कारण की ब्लॅकी आपल्याला लई साथ देते कुठं पण. आणि आता चला आता निघूया फटाफट. आणि तिकडे यश सई पण थांबलेत, लगेच आपण निघूया. सगळ्यांना उचले उचले जायचं. आणि माझ्यासोबत आहे अरबाज. तर चलो निकलते. आपल्याला भेटलेले ते सर्वजण. तर आता आम्ही निघालेलो आहे गाड्या घेऊन. आणि हा खरलेला बॉल ये जातो का परत? तर काय आमचा बॉल पडला, आम्ही जायला लागलो जायला लागलो. बॉल चेंडू आणतो गेला
अनुज गेला, अनुज.
भाई, गेला बॉल आणायला. बघा काय तो
तिथे बघ.
भाई काय काय शोधतोय, बॉल शोधतोय. भेटला भेटला भेटला. ओव्हर शायनिंग आहे याची, ओव्हर शायनिंग होती ती. तर चालत्या गाडीमध्ये चेंडू आपटत होता आणि बॉल घ्यायला बघत होता.
आता कुठला चेंडू जवळ भेटेल का? तर चला गाईज, आपण आता निघूया पटापट आणि आपली गाडी फास्ट चालूया. गाईज तुम्ही बघू शकता आणि अर्ध रोडला आलो आणि पाऊस लागला, कारण की आमच्याकडे पुरं ऊन पडलेला आणि इकडे अर्ध रोडला आलो आणि डायरेक्ट पाऊस पडायला लागला. आणि त्यावेळी पण मागं थांबल्यात, कारण की आता ते रेनकोट घालतात, आता का ते भिजणारच नाही वाटतं, तर रेनकोट घालतात आता ते मागं थांबल्यात. आम्ही थोडं पुढं आलो तर पाऊस तर खूपच आहे, बोललो थांबू जरा यांच्यासाठी आणि मग एकत्र सोबतच जाऊया. तर पाऊस पण खूप आहे आणि डोल्यावर फटके लागतात पावसाचे, त्यामुळे आम्ही पण आमचा थांबलो आणि तिथं चालेल गेले, ते पण निघले. तर चला आता निघूया फटाफट, ते पण येतात मागून. आता भन्नाट असा पाऊस आणि बघा पावसाचे फटके असे लागतायत आणि आम्ही चाललोय. रोड पण तुम्ही बघू शकता एकदम खराब असा रोडनी चाललेलो आहे आम्ही, कारण की रोड तर कधी बनणारच नाही अंबरनाथचा, कारण की किती वर्ष झाले माहिती आहे का, पाच सहा वर्ष झाले हे रोडची कामं चालू आहेत पण काही पूर्ण होत नाही आणि त्यामुळे आता आम्हाला असे भोगावं लागतं, या रोडने जावं लागतं. हा बघ, हा तसं काय तुम्ही भिजणारच नाही, रेनकोट घातल्यात. हा सेफ्टी का रेनकोट डालना चाहिए सेफ्टी के लिए. आता आम्ही आता पेट्रोल भरायला थांबलेलो आहे. आता चारशेचा पेट्रोल टाकून घेतो रपकीने बाई इथं काउंट होतोय, तर कारण की तिकडं चारशेचाच लागेल, कारण की तेवढंसं पेट्रोल टाकून काय फायदा नाही, कारण की चारशेलाच पोचू आम्ही माथेरानला. पोचू ना माथेरानला चारशेमध्ये इझी. तर चल रे बाई लवकर लवकर चल, पाचशे दे शंभर घे. तर चला काय, आणि डोला पण माझा असा लाल झाला ना, बेकार लाल झाला, काय माहित काय कचरा गेला डोल्यामध्ये, एक डोला पूर्ण लाल झाला. आता त्याला बोललो तू चालव गाडी, नाही मला चालवावं लागेल कारण की फटाफट पण जायचंय. तर चला आता निघा, चल रे. आम्ही आता पोहोचलेलो आहे नेरलला आणि इकडं आता आम्ही खायला थांबलेलो आहे. तर आता बघू भाऊ काय खायचं आहे तुला?
एक समोसा ना पाच रुपयाची भाजी.
हा देत नाही का?
हा अरे मैं क्या बोल रहा है सुरेश, अरे खाने का है, कितने बार बोलू मैं? कौन पार्सल बोला?
आराम से आराम, ए तो बोलतो आराम से खडे रो बोलतो.
कौन कौन पार्सल बोला?
ते जा तू बांध पुऱ्या बांध, त्याला टाइम लागतो पुऱ्या बांध. जा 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 बांध पुऱ्या बांध.
नहीं जरा पांच वेळा इधर ना खाने का खाने का
पाच वेळा विचार,
जे ती बात का तुला
पाच वेळा विचारलाय, पटापट दे रे बाबा समोसा.
अरे किती वेळा बोललो बघ लागा तो खायचे का?
मग तुझा पुऱ्या बांध ना, हे जा जा पुऱ्या बांध.
नाही काय
हे समोसे घेतलेत खायला, हे खोकते खोकते इकडे गपचूप गपचूप खाते ते बघा. ए ए
त्यांनी काजून मागून भांगा काजून
लपून लपून काय खाते? याला काय याला काहीतरी बोल.
जे आकाश
बरोबर आहे त्याला, बरोबर. हे जा सगळ्यांना बरोबर. हे जा ना जा ना
त्याने विमान घाले पाहिजे.
जा ना जा ना जा ना. हे प्रेमाचा घास, प्रेमाचा घास दे त्याला, याला याला.
नाही बोलतोय. गाईज, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. दोन घंट्यानंतर आम्ही इथं माथेरानला पोहोचलेलो आहे. हा बघा, तुम्ही गेट बघू शकता. आणि आता आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. तर तिथं नाश्ता केला आम्ही थोडा, म्हणजे दोन समोसे खाले आणि नंतर अं, त्यावेळी पण खाले खूप सारे, म्हणजे दहा तरी समोसे घेतले असतील, दहा समोसे खाले. आता बोलतो वरती खायचा नाही, अं, वरती भेटला तर बघू खायला काय भेटला तर खाऊ आम्ही, नाही तर तसंच आम्ही घेतलेलं आहे सोबत आमच्या खायला, तर ते खाऊ. मग डायरेक्ट आपण घरच्या घरी हा का मग नंतर. तर पहिले आपण वरती तर जाऊया, मग नंतर बघूया. वॉटरफॉल पण लागेल मधोमध, मग त्यानंतर अजून वरती पण जायचं ते बोलतात, पण अं, मला तर वाटत नाही. आणि हा बघा घाट सारखा रोड लागलेला आहे आणि हे बघा डोंगर चढतोय. फायनली आम्ही वॉटरफॉलचे इथं पोहोचलेलो आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता, भन्नाट अशी गर्दी पाहायला भेटते. आणि आता आम्ही पण जाणार आहे वॉटरफॉलची मजा यायला. तर अं, चला जाऊया मस्तपैकी वॉटरफॉलची मजा घेऊया. आणि इकडं माकड पण आहेत खूप. हेच बाबा घालवची बघ गाडी, बघ कुठं गाडी, बघ कुठं हल्ली घातली बघ गाडी कुठे त्यांनी. हो, माकड बघा, माकड काय ते बघ, माकड बघा, माकड बघा. हे बघ, हे बघ, चिटूक चिटूक आला, हे बघ कसं कसं. ये, हे, ओलो. ओ, ओ चुकतं डायरेक्ट. बघा बघा आला बघा छोटू. यो या या बाबू, ओय योगे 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 आयला ये पलाला खाऊन. ओ बाबा बाबा ओ काय खाले हे झालं झालं पीएम झालं, ए पीएम ए पीएम ए पीएम झालं ए पीएम.
पान खाली वाटते
तर गाईज आम्ही आता तिथं वॉटरफॉलला थांबलो नाही, कारण की तिथं माकडांची जरा मजा घेतली आणि मग त्यानंतर आम्ही निघलो वरती जायला, कारण की हे बोलले पहिले वरती जाऊन येऊ, मग नंतर बघू काय येते. पण आता बघू वरती जातो आणि गाडी पण आम्ही चढवतोय, धपाधप धपाधप चढवतोय. गाडी चढणार पण नव्हती, पण अं, गाडीला झालेत नऊ वर्ष माझ्या, पण तरी गाडी सुखरूप नेते आपल्याला कुठं पण फिरायला. तर ह्योच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे की आपल्याला गाडी साथ देते. आणि आता जाऊया आपण वरच्या वरती, अजून वरती, अजून वरती गेलो, अजून काय पॉइंट येते आपल्याला माहित नाही, कारण की यावेळी कुठल्या पॉइंटवर येतात ते पण नाही माहित. पण जाऊया, चला आता वरती जाऊ, मग बघू काय.
गाडी पार्किंग केली आहे आणि ह्यो दगड शोधतोय, दगड.
आम्हाला काय माहित नाही, मी पहिल्यांदा चाललोय. आओ गाइस, हमारे गाड़ी के लिए सही करना पड़ता है, थोड़ा थोड़ा दगड़ लगाना पड़ता है, क्योंकि ड- दगड़ नहीं लगाए तो गाड़ी हमारा नीचे जाएगा. अरे अरे ये चालू कर ना. अरे यार, ऐसा क्या कर रहा है तो? ऐसा काय करतोय? एवढा स्टार्टर देऊन मी एवढा महाग खर्च केला गाडीला.
नाही तर झाली ना.
अं, तर चला काही गाडीसाठी जागा केलेली आहे आम्ही. चला, पार्किंग पार्किंग.
जा अजून दे.
अरे ठोक निकाल सगळ्यांना.
हा, बस बस बस, झाली, बस झाली.
पार्किंगचा पैसे नाही इथं. कोण पार्किंगचा पैसे येत?
काहीच आम्ही आता तिकीट काढत घेतले, तर आता बघू तिकीट काढतो आणि आतमध्ये जातो आम्ही. फुल पैसा डायरेक्ट. हे स्टॅम्प मारून जे, स्टॅम्प मारून जे, परत पैसे स्टॅम्प नाही मारी का? तर चला काही जाऊया आता आतमध्ये. अं, आता बोलतोय ए रिक्षा बिक्षा करायला लागणार आहे बोलतोय. यो बोलतोय रिक्षा करायची, रिक्षा करायला लागेल.
जय काको.
<laughs> केस भाई, केस भारी आहे भाई, केस भारी आहेत भाईची.
ए स्माइल भारी आहे रे, वाव.
भाई, आवडले आपल्याला काठेरी. हो, डायरेक्ट घुसला आतमध्ये.
ते काकाची स्माइल बघून यार मला गोडवा आठवलं.
नाही, रिक्षाने जायचं होता तर याला रिक्षाने पाठवला नाही, कारण की बोलतोय खूप लांब आहे.
ए एक सांगू तुम्हाला, आपण आवरत थकू नाही ते इथपर्यंत आता आता तर
हे काय आहे? हा.
हा, तिथे काय आपल्याला पुस्तक घ्यायचं का?
नाही.
थकून ना.
हा ना.
नाही नाही, आपण आवरत थकू ना, मग तिथे एन्जॉय नाही. ट्रेनला तरी धावतो ना, ट्रेन आहे ना तिथे.
हा चल चल.
हा मग सर.
का तू चालत का नाही पण?
हा
का चालत नाही?
माझे उवा पारल्या ना.
<laughs> जांग घसतील का? हा, जांग घसतील का?
आपण चालला.
का एकविरेला गेला नाही का चालत? शिडी चालला नाही का?
चल तुम्ही आवडी भाषेमध्ये चला.
हा चला चला बघू, चला कोण किती चालतंय का, कोण दमतंय.
यो फक्त बाता मारतोय यो.
गोऱ्यावर बसायचा नाही का लास्ट पर्यंत? गोऱ्यावर बसायचा नाही कोणी.
मी बसेन बाबा, मी नाही.
हा, गोऱ्यावर बसायचा नाही. मग तू वेगळा आहे, मग ते गोऱ्यावर बसूनच ये डायरेक्ट घरा.
मोबाईल नीट ठेवा, डायरेक्ट पलवतो.
हा, डायरेक्ट डायरेक्ट छुमन तर का
शिवमंत
भाई. गोरे पण येत आहे.
माझ्या हातांशी रेडबुल पलवलेला शपथ.
ज्याला चोरांनी बी काय विचार केला, रेडबुल. ए शेपूट पकड ना, शेपूट पकड ना त्याचे.
नाही आणि माकड. अरे वाव, किती भारी आहे रे.
वाव, दाढीला भारी आहे. दाढी करायला दाढी करायला नेते का आवश्यक आपण का?
नाही तर मांस माझी थोडा लावला तर गोरा तरी फिरतो.
तो आधीच गोरा आहे. अजून किती गोरा यायचं? चला काही जे बघ घोडे घेतलेले आहेत आम्ही. आहेत आमची माणसं पुढे पण चालत.
यांच्या गोऱ्याने पेंडा घालतो मगून ते गोऱ्या ना.
ट्रेनला जायचा हो.
हो
हे ट्राय टाइम लागा.
अरे पंधरा मिनिटं ट्रेन येते.
काय बात करतोय,
मग काय
पंधरा मिनिटात ट्रेन.
आणि ते गोऱ्यावाले कोण आहे संगतीन.
ये रिक्षावाला बी येला ना का? आईच्या गावात रिक्षा रिक्षा जायला पाहिजे होता. हे ट्रेननी जायचा त्या गाईत आम्हाला ट्रेननी जायचा बोलताय.
हा तिकीट येऊ का येऊ का
काय करायचं मग?
मग ट्रेनलाच जा.
तुझा काय चालत जायचं मन आहे का?
नाही प्लीज
हे तुमचा काय मन आहे? चालत चालत
गबलन घाम.
होटल बाबा.
तर काही ट्रेनचं तिकीट काढून घेतलं आम्ही. तिथं ट्रेनचं तिकीट काढतो आम्ही, मग तिथून आतमध्ये जातो. ए याला घेऊन जात, याला घेऊन जात, बाबाला घेऊन जात, बाबाला. हा एकाला चारच का? हा हे बाई एकाला चारच आहे बाई, इथं लिहिलंय, सूचना दिलेली आहे. काय का भाऊच आहे का, ऍडजस्ट करा. तर पण तो काला आहे, गोरा आहे.
कितीला तिकीट आहे? पंचावन्न नाही झाला मग किती झाले?
हे सीएसटीचं काढ रे, माथेरानचं नको काढू.
एकशे तीस.
एकशे तीस सीएसटी. आणि रिटर्न विचार किती? ए दे रे, हे नको रे पीएम. किती झालं बाबा? झालं पीएम.
अरे रिक्षाला गेलो असतो पस्तीस रुपयाला, पस्तीस रुपये इलेक्ट्रिक रिक्षा.
इलेक्ट्रिक वाली रिक्षा आणायला पाहिजे होती आपण मग. हा
पण ते ट्रेनची मजा वेगळी असते.
वेगळी असते का? तर त्याला काही आता ट्रेनचं तिकीट काढून घेतलं आम्ही आणि आता बघू ट्रेनचं तिकीट काढला.
हाय
आता आताची ट्रेन आहे ना कितीची? आता कितीची आहे ट्रेन?
मला थांबलत नाही तू आजकाल,
हा
काय
थांबलत नाही.
वरती चालले ना?
मी वरती चाललो काय, मला पण थांबलाय
सध्या मला सांभाळायला पाहिजे रे कोणतरी.
वरती जाणार ना आता?
नाही. ढगान ढगान नेणार आहे. आमची ट्रेन मिस झाली असती आता, कारण की आम्हाला वाटलं खाली जाणार आहे ट्रेन आणि आता चालली आहे गाईस ती वरती. आता बघायला लागेल, मागे जायला लागेल भाई, माग हे बाई गचकुंडीन बसायला लागेल आपल्याला. हे कुठे नंबर? झुक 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 आगे न गाडी रुलाच्या गाडी गाडी जाऊया मामाच्या गावाला, जाऊया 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 मामाच्या गावाला जाऊया. आम्ही आता माथेरानला पोहोचलेलो आणि आम्ही आहो मार्केटमध्ये. पीएम आपल्याला क्रॉक्स घेणं जरा, मला क्रॉक्स नाही इंद्र बाई इथे.
हे मग
हा शे शेतावर जायला बरी आहे. हा ए पीएम शेतावर जायला बरी आहे.
हो भारी आहे. नाही शेतावर आला भारी.
ते काय बोलतो मग, तुला काय वाटतं, मजा आहे ना?
पक्की मजा येईल ना बाबाची मुझे. चौकात ये, चौकात. अरे
ए पीएम घे चौकन चौकन. तर काय आम्ही आता कोणत्या तरी पॉइंट वर जाणार आहे. कोणत्या पॉइंट वर?
इको पॉइंट वर जाणार आहे काही.
मग तिथे काय होणार आहे?
तिथं आपल्या गर्लफ्रेंडचं नाव घेतलं ना मग तिचं दौरा एक सोडलेला पण त्यांचं नाव येते.
हा मग कसा आवाज?
आपण जेव्हा साक्षी तर तिकडे बोलते यस यस चौधरी.
अक्षय केकेसी पक्ष पीएम, कारण की मी काला हो ना.
राजू रिवर्स आवाज येते का?
हम्म.
मग तू काय आवाज देशील आता? तुझी इच्छा काय काय आवाज द्यायचा?
मी पाच पोरींचा आवाज देणार आहे, बघू.
पाच पोरीची आवाज देणार आहे, त्याच्यामध्ये कोणता आवाज येईल?
बघू आता काय पोरांचा आवाज.
काय काय काय
सुषमा अरे सुषमा अरे सुषमा.
इको पॉइंटला आवाज देणार.
हा पीएम खोलून द्यायला.
खूप देत बाबा माझे चावल तो.
हे पीएम खोलून दे. ही त्याने दाताच्या पुरली.
खोल ना, खोल ना.
आवर डेंजर आहे हो. दाताचे खोलतो बघ, खोलतो. जई, अरे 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 खालच्या खोलली खोलली.
हे खोलली त्याने.
ये पिले पिले.
त्यांनी खोलली.
अरे डेंजर रे. तिथे बघ कसा ये घाबरला घाबरला. ओ
ओक्षी ना आमच्या अंगावर आवरा पिशील ना.
यो बाई, ये बाई बघ, याने बी ओढली ओतला.
याला खोलाची माहित नाही, त्याला बरोबर खोलाची माहित आहे.
हम्म जास्त पावसाला बघल्यान.
हे चल चल जाऊ चल.
हे ओरलाय मी
चल ना. बोलला तर चल गेला.
ते चले इको पॉइंट. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय. कुठे पोहोचलोय मग?
इको पॉइंट तेव्हा असा बोला नाही, डबल आवाज येतो कसं आहे
चल आता पुढे पुढे जाऊ आणि बघू. तू आवाज देशील ना? काय आवाज देणार आहे?
then.
काय आवाज देणार आहे?
बघू आता तुम्ही सांगाल तर आवाज दे.
तुझ्या गौऱ्या लवर होऊन गेले, त्यांचा आवाज येईल का?
हो सगळ्यांचा चंद्रभागा सगळ्यांचा आवाज दे.
तर गाईज आमचा असा विचार पण नव्हता एवढा फिरायचा, पण आम्ही सर्व आता पॉइंट फिरत फिरत आलोय.
फॉलोतील मोबाईल
तर तर बघू आता इथं कुठल्या इको पॉइंट वर आल्या.
यो मी माझा मोबाईल केला बी नाही.
इको पॉइंट वर अख्खा धुका धुकाच दिसतं आणि दोन दुकान.
हे माझा बी तीन वेळा आहे, माझा बी तीन वेळा आहे.
कवा घेतला?
कवा घेतले
कॉंग्रॅच्युलेशन.
का? कवाच घेतले पार्टी येतो ना.
पार्टी पार्टी हे बघ ह्यो धनुष्यबाण.
गेम ट्राय आर्चरी
करणे करणे. ही आहे बा अख्खा धुका धुका रे. ही लव you love you photo काढायचं. हा भाई आपण तर कधी काढला नाही.
ते चल आवाज घे, पीएमचं नाव घे बघू कोणता.
पीएम
चल आपला आवाज देऊन टाक एक. तिकडे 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 हे जरा खाली जाऊ दे.
हा एक पीएम आवाज दिला म्हणजे कडाक. अख्खे हिल्लं पाहिजे आणि अख्खे हिल्लं पाहिजे. दे आवाज दे. हा बरं आवाज दे.
साक्षी अक्षय या या चौदा
जोरात दे ना, जोरात दे.
जोरात आवाज दे, जोरात आवाज दे, हे जोरात
आता दुसरा दे. हा असं हिल्लं पाहिजे आणि हिल्लं ते काय तुझा आवाज घेतोय, कोणता तरी आवाज येतोय.
दे, जोरात दे.
या पक्क्या पोरींचा आवाज दाखवतो कोणता घेऊ रे?
आजच्या गाव माझा आवाज. हा घे कोणत्या तरी पोरीचा.
जोरात दे, मी नाव घेतो.
पण येतो का?
हा येतोय. तर आता कुठल्या पोरीचा?
साक्षी बोल ना बोल.
साक्षी गेली दुसऱ्या जवळ.
कुठल्या पोराचं नाव घेतलं त्याच्या
साक्षीने तंबाख खाला तंबाख.
बाबू.
केला.
अच्छा का हा मेरी जा सस्ता शाहरुख खान. अच्छा का बॉडी दिसतो वाटत भाई. आवर भेंडी आवर, हिरो लोकांना बी कॅमेरा चालू नसतील. हा तर गाईज बघितलं असेल इको पॉइंटला पण खूप गर्दी आहे. आणि हे बघा हा आहे इको पॉइंट. आणि धुकू धुका बघू शकता, धुका भन्नाट असा धुका. आणि इथं लवर्स लोक तर लय आहेत. आणि इथं एक सेल्फी पॉइंट दिलेला आहे बी, म्हणजे इथं फोटो काढायचे बी पैसे घेतात वाटतं. तर बघायला लागा.
सगळ्यांना असे फोटो काढ.
ए सिक्स ए सिक्स ए सिक्स पॅक ए सिक्स पॅक दाखव
तिकडे ना इकडे पॉइंट आलो ना आता.
तिकडे आगे. हे त्याला नाचू दे.
आले पहिले पहिले घे पहिले कॅमेरा
कॅमेरा.
रोल एक्शन चलो.
रोलिंग चौको चौको
ते डेंजर आहे रे, आला त्याला कुठं आणावाला
का आणावा नाही टकल्यान पार्टी मारी ना.
आणावाला कुठे तरी.
आणावा ना बोलतो.
ए ए पीएम हे लवरच्या एजन्सी आत्महत्या परत ये बाहेर ये ना. उरी मार ना आत्महत्या, उरी मार मार. तर गाईज आम्ही इको पॉइंट वरून रिटर्न आता चाललेलो. आता कुठे जायचं आपल्याला?
धबधब्याला बोलते जायचं ना.
धबधबा तोच मधीन लागलेला तोच ना.
हो मग
मग तुझा पॉइंट काय, तो काय बोलवतो?
तुम्ही शाबू आणले का पहिले सांग.
साबण आणला बाबा. पण तुझं फॉलोअर्स काय बोलतो, फॉलोअर्स वाढत नाही.
हम्म. हा ना यार, लाईक भेटतात, व्ह्यू भेटतात, पण माझे फॉलोअर का नाही वाढत?
ते की केवळ जातो का?
तुम्ही मला हा तुम्ही मला करा ना फॉलो, सांग का.
आणि काय काय त्याला फॉलो करा पीएम काय प्रमोद म्हात्रे.
आगरी आगरी किंग पी एम
हा आणि पण तुझं वारत का नाही ते सांग. तुझा व्हिडिओ जातो सगळा जातो.
काय नाही.
तुम्ही एक काम करायला पाहिजे, ग्रामपंचायतमध्ये नोंद दे गावात की माझं असं असं सीन आहे.
हा अरे पण युट्यूबला युट्यूबला सबस्क्राईब वाढलेत माझे भरपूर वाढतात, पण माझे इंस्टाला फॉलोअर का नाही वाढत?
वारलं ना, वारतील का ना? वारलं पूजन. इंस्टाला काय भेटतंय? ब्लॉग व पैसा कमव.
नाही मरले ना आता सध्या मी.
सध्या हे बघ, एक आयुर्वेदिक बघ, आता झारा पालाचा शोध घे, गोरापानाचा काहीतरी कर.
हम्म. काय माझा चष्मा झाला.
तर गाईज आम्ही आता माथेरान सोडलेला आहे. आता सोडतोय म्हणजे माथेरान. तर आता आम्ही आता ट्रेन न पकडणार खाली, आता चालत चालत जायचं पटरीनी हळूहळू, कारण की ट्रेननी चालणार नाही कोणीच. चालायचं का ट्रेननी जायचा?
चालू जायला.
चालायचं बोलतो तर आम्ही वरतून नाही चाललो म्हणजे मार्केटमधून, कारण की आम्ही पटरी पटरीवरून जाणार आहे ना. बघू आता तिकडं वॉटरफॉलला पण जायचं आहे, पण आता बघू किती टाइम लागतो ते माहीत नाही आम्हाला. पण किती टाइम लागेल अंदाज?
Thirty minute.
Thirty minutes only. Thirty वाघ सिंह आवाज कसला येतोय?
वाघ बघितलाय का? सिंह.
चला पटरी पटरीवरून जाऊया आपण. जुग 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 आगीन गाडी.
व्हिडिओ कॉल कसा माझा.
चला रे चला गेला आतमध्ये रे. काही डेंजर आहे. चला काय पटरीचा मजा घेऊया पटरीतून. आता भेंडी इथून चालायला लागतं, दगडा दगड आहेत. आम्ही आता इथं स्टेशनला तर पोहोचलो, अजून यश सवी काही येत नाही. तर आता बघू त्यावेळी आल्यावर आम्ही लगेच निघू. वॉटरफॉलला जायचं आहे अजून, तर त्यांचीच वाट बघतोय. Thank you visit again P M visit again करा का. हे काय सिलेंडर घेऊन चालले, एच पी गॅसवाल्यानं करला वाटतं. हे कुठला गॅस गॅसवाल्याने
ये भारतवाले
भारतवाला गॅसवाला गाडी पाकले, गाडी रुलांच्या बाहेर आहे.
थोडीशी फाकले गाडी
अरे जीन्स घालायला तेच होता.
तर चला गाईच आता माथेरान आम्ही सोडलेलं, आता खाली खाली जाऊ. घरी जाताना आम्हाला वॉटरफॉल लागेल, तिथं पवाचा जरा.
पवायचा
हा मग हा मग पावणार आहे.
तेच तर बोलतोय.
होणार आहे,
हा
मी भिजणार रे.
मी मुतणार आहे.
चड्डी. काहीच आम्ही आता निघालेलो आहे आणि आम्ही गाडी पार्किंगला लावलेली. तर त्याला बोललो आम्ही काल नाही आलतो, पहिले बोललेलो जाताना, तर आता येताना त्याला बोललो येता बोललो, तो बोलला आम्हाला तीस रुपये द्या बोलतो येताना. पण आम्ही काय नाही घंटा तीस रुपये नाही दिले, आम्ही निघलो गपकीन. हे त्याला पैसेच दिले नाही पार्किंगचे, आणि तिथं कोणीच नव्हतं पार्किंगला. तर आम्ही गाडी काढली डायरेक्ट आणि आलो. आता चाललो आता वॉटरफॉल आहे. बाई डेंजर आहे का, डेंजर असा घाट आहे गाईच, बेकार आहे बघ. इकडून व्ह्यू बघा गाईच. बाबा बाबा इधर ये ब्रेक फेल यायच्या गावी खरंच इथं. गाईज आम्ही आता पोहोचलेलो आहे वॉटरफॉलला. तर अजून या वेतन मागून त्यावेळी सर्वजण आहेत, दोन गाड्या आहेत आमच्या, ते चार जण आहेत आणि आम्ही दोघं जण आलोय पुढं, कारण की ते हळूहळू येत आहेत. आणि आता बघू वॉटरफॉलची मजा घेऊ. पाणी पण कमी वाटतंय मला असं वाटतंय, कारण की मागच्या वेळी आम्ही आलतो ना तेव्हा पाणी खूप होतं आणि पोवायला पण मजा येत होती. तर आता तर पाणी तर कमीच आहे. बघू आता थोडाफार मजा करायची आणि मग डायरेक्ट आपल्या घरच्या घरी, कारण की खूप ट्रॅव्हलिंग केली आम्ही पण आणि खूप टाईम पण झालेला. आता वाजलेले आहेत पाच, आम्ही निघालेलो किती साडे अकरा वाजता आणि आता वाजलेले आहेत पाच वाजलेले आहेत वाटतं. तर आता बघू आता फटाफट पोहू आणि मला की घरच्या. गाईज आम्ही आता चाललो वॉटरफॉलची मजा घ्यायला ना.
वॉटरफॉलला
जमत ग. आता पीएम कसं चढतोय बघूया गाईज, कारण की लय हार्ड आहे चढायला. पीएम नी काढलेली आहे चड्डी, पॅन्ट काढलेली आहे, तर लई डेंजर चढायला लागेल. ते काय चालू आहे यांचा पीएम बघ काय चालू आहे, यांना ठसन दे जरा. ए यांना ठसन दे जरा, नाचतन तुझ्या समोर. हो बघ तुझी आवाज नाही करते पीएम.
तुझी आवाज ना.
चल चल ना तिकडे.
थांब थांब काय, थांबा का जरा, हळूहळू जायला लागेल कारण की दगडा बेकार आहेत. सटकलो ना गेलो खाली मग बाई. चला काय जाऊया.
ए, इथे सरकुंडी कर ना.
तर चला गाईज, आता जाऊया, मस्त वॉटरफॉलची मजा घेऊया. चल पीएम येतो.
ये इथं ती पैसा.
हा ना, गवली सरकला लवडे लागतील माझ्या.
ए, सरकुंडी बघा, सरकुंडी.
जाऊ दे जाऊ दे, मजा करू दे त्याला.
सर रे लवकर मथुर चल. तर चला गाईज, आता जाऊया आपण घरच्या घरी आणि खूप टाइम झालेला आहे आणि गाडी पण इथं लावली आणि ते पण अजून वरती. ए चला रे लवकर. तर गाईज मी आता जस्ट घरी आलो आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो बाय बाय.